आज दुर्वाचा वाढदिवस आणि नामकरण ज्याचं झालं ते म्हणजे शिव. थोडा आवाज वाढतो का बघायचा? Hello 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 लईच मोठ्या थाटान आनंद साजरा केला, लईच मोठ्या थाटान आनंद साजरा केला. आजारी असून सुद्धा साजन पुण्यावरून तुळजापुराला आला. कारण जमल्या बाया तुळजापूरच्या ग, आणा कोणी मीठ मिरच्या ग. जमल्या बाया तुळजापूरच्या ग, आणा कोणी मीठ मिरच्या ग. सांगन ह्या साजनचा हाय ग सर्वाला, सांगन ह्या साजनचा हाय. अग सांगन ह्या साजनचा हाय ग सर्वाला. सांगणं काय माझं? जमल्या बाया तुळजापूरच्या ग, चलो जमल्या बाया तुळजापूरच्या ग, जमल्या बाया तुळजापूरच्या ग, जमल्या बाया तुळजापूरच्या ग, जमल्या बाया तुळजापूरच्या ग. आणा कोणी मीठ मिरच्या ग, जमल्या बाया तुळजापूरच्या ग, आणा कोणी मीठ मिरच्या ग.
सांगन ह्या साजनचा हाय ग सर्वाला, सांगन ह्या साजनचा हाय ग सर्वाला. जमल्या बाया तुळजापूरच्या ग, आणा कुणी मीठ मिरच्या ग. सांगन ह्या साजनचा हाय ग सर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला,
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला,
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
या ठिकाणी प्रकाश ननवरे माझा शिष्य आहे आणि दुसरा साजन बेंद्रे म्हणूनच ओळखतात त्याला. जमल्या बाया तुळजापूरच्या ग, आणा कुणी मीठ मिरच्या ग.
बाया तुळजापूरच्या ग, आणा कोणी मीठ मिरच्या ग.
जमल्या बाया तुळजापूरच्या ग, आणा कुणी मीठ मिरच्या ग.
बाया तुळजापूरच्या ग, आणा कोणी मीठ मिरच्या ग. जमल्या बाया तुळजापूरच्या ग, आणा कोणी मीठ मिरच्या ग.
सांगन ह्या साजनचा हाय ग सर्वाला, सांगन ह्या साजनचा हाय ग सर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
गाणं चालू झाल्या झाल्या फक्त त्याला कळलं. ऐका, गाणं चालू झाल्या झाल्या फक्त त्याला कळलं, सासू सासरा राहिल्या बाजूला, पैसे जावयानं उधळलं.
ते जावयानं उधळलं, पैसे जावयान उधळलं.
अरे गाणं चालू झाल्या झाल्या फक्त त्याला कळलं, गाणं चालू झाल्या झाल्या फक्त त्याला कळलं. सासऱ्यानं दिलं सासू राहिले, पैसे जावयान पैसे जावयान उधळलं,
पैसे जावयान उधळलं, पैसे जावयान उधळलं, पैसे जावयान उधळलं,
पैसे जावयान उधळलं.
पैसे जावयान उधळलं, पैसे जावयान उधळलं.
वा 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 वा. आले सासू सासरे झाले. अहो बोलता बोलता गाणं ह्या साजन गायलं, बोलता बोलता गाणं ह्या साजन गायलं. लेकराला फक्त नेलं पैसे द्यायचं हीच राहिलं,
लेकराला फक्त नेलं पैसे द्यायचं हीच राहिलं, लेकराला फक्त नेलं पैसे द्यायचं हीच राहिलं.
अहो बघता बघता गाणं साजन हे गायलं, बघता बघता गाणं साजन ह्या गायलं. लेकराला फक्त नेलं पैसे द्यायचं हीच राहिलं,
लेकराला फक्त नेलं पैसे द्यायचं हीच राहिलं, लेकराला फक्त नेलं पैसे द्यायचं हीच राहिलं,
लेकराला फक्त नेलं पैसे द्यायचं हीच राहिलं.
फक्त नेलं पैसे द्यायचं हीच राहिलं, लेकराला फक्त नेलं पैसे द्यायचं हीच राहिलं.
वा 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 वा. दोन आलेले आहेत नोटा आता, दोन. काम नाही बारक ग. वा वा वा. बच्चा बी आला आमचा शिव. अजून शिवचं गाणं म्हणायचं आहे ना, आधीच शिवकडनं आली पाचशे. वा. सांग ना ह्या साजनचा हाय ग सर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
या ठिकाणी आमचे सुनील वाघे कारीनारीचे माझे त्यांचे फार जुने संबंध आहेत आणि बऱ्याच वर्षानंतर आज त्यांची माझी भेट झाली. बक्षीस द्यायला आले. पोरगा आलाय का? आणि आज त्यांच्याकडून बक्षीस आलं पार्ट्या पर्यंत. आज एक सुद्धा सोडणार नाही कुठला पाहुणा, आज मी एक सुद्धा नाही सोडणार कुठला पाहुणा. संभाजीनगरचा तो राहिला विजूचा मेवना,
राहिला विजूचा रे मेवना, संभाजीनगरचा तो राहिला विजूचा रे मेवना.
अरे संभाजीनगरचा राहिला विजूचा तो मेवना.
संभाजीनगरचा राहिला विजूचा तो मेवना, संभाजीनगरचा राहिला विजूचा तो मेवना.
आज एक सुद्धा नाही सोडणार उरका पाहुणा, आज एक सुद्धा नाही सोडणार शिल्लक पाहुणा, आज एक सुद्धा सोडणार नाही कुठला पाहुणा. पण त्या संभाजीनगरचा राहिला विजूचा या मेवना.
संभाजीनगरचा राहिला विजूचा त्या मेवना, संभाजीनगरचा राहिला विजूचा त्या मेवना.
अरे संभाजीनगरचा राहिला विजूचा या मेवना, संभाजीनगरचा राहिला विजूचा या मेवना.
संभाजीनगरचा राहिला विजूचा तो मेवना, संभाजीनगरचा राहिला विजूचा तो मेवना.
नाव घेतल्या घेतल्या आला ग, पाचशे देऊन गेला ग, पण सांग ना ह्या साजनचा आहे ग सर्वाला, सांग ना ह्या साजनचा आहे ग सर्वाला. लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
या अजय खराडे मार्डी, सतीश लोंढे धाराशिव यांच्या वतीने या ठिकाणी बक्षीस आलं. त्यांनाही पडलंय काय लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
वा वा वा. या ठिकाणी आमच्या प्रकाशच्या मातोश्री यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. लागल ग नजर माझ्या पूर्वाला, लागल ग नजर माझ्या पूर्वाला.
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
बघा अहो असतंय कसं बघा ना त्या गोत्याचं गणित. म्हणजे जिव्हाळा प्रेम असो, रक्ताचा असो, मानलेला असो, नातं कोणतंही असो, पण नातं असतं कसं? अहो असलं कसलं असतं बघा ना त्याच गणित. विजू, असलं कसलं असतं बघा ना त्याच गणित. आणि हे कधी कोणाला सुटणार न सुटणार गणित आहे. अहो असलं कसलं असतं बघा ना त्याच गणित. आज गाणं सुद्धा चाले राजा भाऊच्या आठवणीत.
सुद्धा चाले राजा भाऊच्या आठवणीत, गाणं सुद्धा चाले राजा भाऊच्या आठवणीत,
आज गाणं सुद्धा चाले राजा भाऊच्या आठवणीत.
गाणं सुद्धा चाले राजा भाऊच्या आठवणीत, गाणं सुद्धा चाले राजा भाऊच्या आठवणीत.
आताच त्यांच्या चिरंजीवानी या ठिकाणी त्यांच्या आठवणीमध्ये मला बक्षीस दिलं. तसंच आता विजूकडून, विजूचे मामा आहेत, त्यांच्याकडूनही त्यांच्या आठवणीमध्ये आमच्या बंधूंकडूनही. आणि राजाभाऊ म्हणजे एक असं नाव होतं की तुळजापूरमध्ये आलेल्या प्रत्येक कलाकाराचा मान सन्मान आणि प्रत्येक कलाकाराला आपलंस करून राहणारा माणूस होता. आणि म्हणून अहो असलं कसलं असतं बघा ना त्याच गणित. आज गाणं सुद्धा चाले राजा भाऊच्या आठवणीत.
गाणं सुद्धा चाले राजा भाऊच्या आठवणीत, गाणं सुद्धा चाले राजा भाऊच्या आठवणीत.
सांगन हे माझं, सांगन हे माझं सायक सर्वांना लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
पैशा पाण्याला ग मला सुद्धा नाही कमी. वा, आमच्या भगिनीकडून सुद्धा या ठिकाणी प्रेमाची भेट. पैशा पाण्याला मला बी नाही कसली कमी. आता हे उगं गाण्यात चाललंय म्हणून चालवायचं असतंय, नाहीतर पैशा पाण्याला बी नाही मला बी कसली कमी. पण सगळ्यामध्ये राहिली दुर्वा बाळाची गममी.
सर्वांमध्ये राहिली दुर्वा बाळाची ग मम्मी, सगळ्यामध्ये राहिली दुर्वा बाळाची ग मम्मी,
पण सगळ्यामध्ये राहिली दुर्वा बाळाची गममी, सगळ्यामध्ये राहिली दुर्वा बाळाची गममी.
सगळ्यामध्ये राहिली दुर्वा बाळाची गममी, सगळ्यामध्ये राहिली दुर्वा बाळाची गममी.
आले पाचशे. पैशा पाण्याला बी मला नाही कसली कमी, पैशा पाण्याला बी मला नाही कसली कमी. आताच पाचशे देऊन गेली दुर्वाची गममी.
आताच पाचशे देऊन गेली दुर्वाची गममी, पाच पाचशे देऊन गेली दुर्वाची गममी.
मग सांग ना हे माझं आता आहे का सर्वांना लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
नक्कीच बाबा.
नजर माझ्या दुर्वाला लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
कोल्हापूरचे म्हणजे माझ्या गावचे कोल्हापूरचे विजूचे मित्र पंडित पवार हे देखील या ठिकाणी आले, कार्यक्रमात शोभा वाढवली. तसेच आमचा रणजित माने पण आहे. रणजित माने कुठे आहे? रणजित मानेचा मी स्वतः लय मोठा फॅन आहे बरं का. रणजित मानेचा आणि माझा शेजारी आहे, गावाला बी नाही, माझा शेजारी शेजारी.
आणि एकदा जोरदार टाळ्या आमच्या रणजित मानेसाठी झाल्या पाहिजेत. का तुम्हाला सांगतो, अरे बाप रे वा वा वा, रणजितराव बसायचं, मी तुमची खास ओळख करून देण्यासाठी तुम्हाला बोलवलं होतं. रणजित माने एक असा ऍक्टर आहे, एखाद्या हिरोचा आपण चेहरा बघितल्यानंतर हसतो, तो काय करतोय हे बघितल्यानंतर हसतोय, पण आमच्या हातकणंगल्याचा इचलकरंजीचा रणजित असा आहे की त्याचा आवाज नुसता ऐकला तरी लोक हसायला चालू करतात. मी स्वतः हसतोय. एकदा जोरदार टाळ्या आमच्या रणजितसाठी झाल्या पाहिजेत. आणि फार मोठा फॅन आहे मी. आता दोन चार दिवसापाठीमागे एका व्हिडिओमध्ये त्याने एक डायलॉग मारला होता, मी जर असा गावात गेलो की बायका मला बघून फिटून पडतात की एवढा सुंदर माणूस कोण आलाय. असे काहीतरी हुडकून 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 जे असते कॉमेडी रणजित माने. एकदा जोरदार टाळ्या परत माझ्या सहित झाल्या पाहिजे रणजित माने. आणि आज त्यांची माझी भेट झाली, मलाही फार आनंद झाला की आज माझी रणजित मानेची भेट झाली. म्हणून दारा दा दारा दा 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 दारा दा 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 दा.
लागल ग नजर माझ्या दुर्वाला, लागल ग नजर माझ्या दुर्वाला.
कारण ऐका, आमचं शिवबाळाचं आज ठेवलंय नाव, पाऊस पडतोय धपा धपा. शिवबाळाचं आमचं ठेवलंय नाव, पण पाऊस पडल धपा धपा. शिवबाळाचं आमच्या ठेवलंय नाव, पाऊस पडल धपा धपा, पाऊस पडल धपा धपा, पाऊस पडल धपा धपा. न कुठं हाय त्याच मम्मी पप्पा, पाऊस पडल धपा धपा, न त्याच कुठं आहेत मम्मी पप्पा.
धपा धपा कुठं आहे बाळाचं मम्मी पप्पा, पाऊस पडला धपा धपा कुठं आहे बाळाचं मम्मी पप्पा.
शिवबाळाचं ठेवलंय नाव, आज शिवबाळाचं ठेवलंय नाव, पाऊस पडल धपा धपा. आज शिवबाळाचं ठेवलंय नाव, आज शिवबाळाचं ठेवलंय नाव, पाऊस पडल धपा धपा.
पाऊस पडला धपा धपान, कुठं हाय त्याच मम्मी पप्पा. पाऊस पडला धपा धपान, त्याच कुठं हाय मम्मी पप्पा.
पाऊस पडला धपा धपा, कुठं आहे त्याच मम्मी पप्पा. पाऊस पडला धपा धपा, कुठं आहे त्याच मम्मी पप्पा.
कारण मगाशी दुर्वाचं गाणं गायल्यामुळे मी दुर्वाच्या गाण्यात सगळ्यांना घेतलं. आता पॅटर्न चेंज. गाणं जुळवलंय बोलता बोलता, गाणं जुळवलंय बोलता बोलता, गाणं जुळवलंय बोलता बोलता, कुठं हाय त्या शिव बाळाचा चुलता, कुठं हाय त्या शिव बाळाचा चुलता.
कुठं आहे त्या हो बाळाचा चुलता, कुठं आहे त्या हो बाळाचा चुलता.
गाणं बनवलंय बोलता बोलता, अहो गाणं बनवलंय बोलता बोलता, कुठं हाय त्या शिव बाळाचा चुलता,
कुठं आहे त्या शिव बाळाचा चुलता, कुठं आहे त्या शिव बाळाचा चुलता.
कुठं हाय त्या शिव बाळाचा चुलता.
बाळाचा चुलता, कुठं आहे त्या शिव बाळाचा चुलता.
या ठिकाणी वा वा वा, मेवणी मेवणी जोड कशी आहे बघा. घ्या बहिणीला बोलवा. भाऊ असताना तुम्ही कशाला काळजी करताय? नुसता भावाच्या बाजूला उभा राहा. येड्या बहिणीची इडी ही माया, येड्या बहिणीची इडी ही माया.
येड्या बहिणीची येडी माया, येड्या बहिणीची येडी माया.
अग सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळी ते भाऊराया. येड्या बहिणीची इडी ही माया.
येड्या बहिणीची वेडी माया, वेड्या बहिणीची वेडी माया.